नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण मौजे दामपुरी, तालुका जिल्हा परभणी, श्री मोहनराव गमे यांच्या शेतावर आज आपण भेट दिलेली आहे आणि यांनी महामंडळाचं उन्हाळी तीळ पीकेव्ही एन टी अकरा याची लागवड केलेली आहे. तरी आपण सदर वाणाबाबत अ, शेतकऱ्याचं मनोगत जाणून घेऊया.
अ, नमस्कार, माझे नाव मोहन मधुकरराव गमे, राहणार दामपुरी, तालुका जिल्हा परभणी. अ, महामंडळाद्वारे महामंडळाद्वारे सुचविल्याप्रमाणे आम्ही P K V N T अकरा हे उन्हाळी तिळाचं वाण अ, आम्ही येत्या अ, मागील पंधरा फेब्रुवारीला याची पेरणी केली. अ, पेरणीसोबत याला आम्ही अ, मा- महाजैविक अ, ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम याची बीज प्रक्रिया करून पेरणी केली.
महाजैविक.
पेरणी केल्यानंतर अ, वीस दिवसानंतर पहिली विरळणी केली आणि त्यानंतर दुसरी विरळणी दहा दिवसानंतर केली. तर विरळणी केल्यानंतर एका झाडाला आठ ते दहा फुटव्याची संख्या मिळाली आणि प्रति झाडाला अ, शंभर ते एकशे वीस एकशे तीस अ, बोंड्याची क्वांटिटी मिळाली आपल्याला. ह्या काल अ, उन्हाळी तिळामध्ये P K N T eleven वाण हे अ, उन्हाला अ, सहनशील असं वाण आहे. त्याच्यामध्ये हे वाण कंप्लीट नव्वद दिवसानंतर हार्वेस्टिंगला येतं. याचा हार्वेस्टिंग पिरियड नव्वद दिवस झाल्यानंतर याचं यील्ड जे आहे ते आपल्याला चार साडेचार क्विंटल प्रति एकर आवरेज निघतं. हे वाहन उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी, ज्याला पाण्याची सुविधा आहे अशा शेतकऱ्यांनी पेरलं तर काही वावगं ठरणार नाही. धन्यवाद.
निश्चितच आपण पाहू शकता येथे की कमीत कमी सात ते आठ याला फांद्या लागलेल्या आहेत विरळणी केल्यामुळे आणि त्यामुळे अ, बोंडी सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये लागलेल्या आहेत.
सव्वाशे.
त्यामुळे निश्चितच यांना एक चार ते पाच क्विंटल पर्यंत एकरी उत्पन्न अपेक्षित आहे. धन्यवाद.
धन्यवाद.